पण सर, हे सगळ्या यंत्रणा यांनी सगळ्या ताब्यात घेतल्या. आता निवडणुकामध्ये सुद्धा एक गंमत आहे, निवडणुकामध्ये ते जे सांगतात ना त्या पद्धतीचे रिझल्ट सुद्धा येतात.
होतात ना.
हे सगळं सेट कसं करतात हे काय म्हणजे
आता आता त्यांनी सेट करून दाखवावं. लोक आता जागरूक झाले. ईव्हीएमच्या संदर्भात लोक रस्त्यावर उतरले. दिल्लीसह देशभरामध्ये ईव्हीएमच्या बाबतीत लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. बरं, ईव्हीएम सेट करण्याची क्षमता असून सुद्धा तुम्ही पक्ष फोडताय. दुर्दैव म्हणजे तुमच्या मनात भीती आहे ना. तुम्हाला जर मोदीच्या नेतृत्वावरती एवढी खात्री असेल चारशे जिंकण्याची, मग ते नितीश कुमारला फोडताय, आमच्या एकनाथ शिंदेला फोडताय, मग अजित पवारला फोडताय, मग अशोक चव्हाणला फोडताय, तिकडे अनुराग ठाकूरला फोडताय.
ते फोडायची गरजच काय?
म्हणजे फोडाफोडीच चालू आहे. म्हणजे तुम्हाला खात्री आहे तुम्ही दोनशे पार करत नाही.
हम्म, हम्म. अच्छा, त्या भीतीपोटी हे सगळं चाललंय
त्या भीतीपोटी हे पक्ष फोडताय, एक एक जागेसाठी पक्ष फोडताय. हे त्यांच्या मनातली भीती, अस्वस्थता, अस्थिरता आणि असुरक्षितता.
त्याच्यामुळे. म्हणजे थोडक्यामध्ये तिसरी टर्म मोदी घेत नाहीत.
मोदी प्रधानमंत्री होत नाहीत.